नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज आपण मस्त हिरव्या मुगापासून पौष्टिक असा नाश्ता बनवणार आहोत किंवा मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता तुम्ही. तर हे मूग मी रात्री भिजत टाकलेले आहे मैत्रिणींनो, रात्रीच भिजत टाकलेले आहेत आणि एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि बघा असे मिक्सरला मी वाटून घेतलेले, एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची, खूप पातळ नाही आणि घट्ट पण नाही. आणि त्यानंतर याच्यामध्ये मी एक वाटी चण्याचं पीठ टाकून घेते आणि दोन बारीक चिरलेले कांदे टाकले आहेत. बघा एकदम बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर थोडी जास्त टाकायची मैत्रिणींनो. तर कोथिंबीरने काय होतं, आपल्या ह्या नाश्त्याला छान अशी चव येते कोथिंबीरने. त्यानंतर मीठ टाकून घेतलेलं आहे मी आणि एक वाटी चण्याचं पीठ, एकच वाट म्हणजे त्याच प्रमाणामध्ये आपल्याला रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे कोणताही असेल ना मैत्रिणींनो तो रवा घ्या, तुम्ही जाड घ्या किंवा बारीक घ्या. तर माझ्याकडे जाड रवा होता तो टाकून घेत आहे मी. एक वाटी रवा टाकलेला आहे आणि एक वाटी चण्याचं पीठ मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी मिक्स करून घेते व्यवस्थित, म्हणजे खूप पातळ आणि घट्ट पण नाही, म्हणजे जसं आपलं डोशाचं बॅटर असतं ना त्याप्रमाणे आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. खूप छान, खूप इतका मस्त असा टेस्टी नाश्ता होतो ना, तर नक्की मैत्रिणींनो तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तर इथे मी हा जे वाटप टाकलेलं आहे मैत्रिणींनो त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, जिरं घेतलं आहे, अद्रक घेतलेलं आहे आणि जाडसर मिक्सरला वाटून घ्यायचं, खूप बारीक अशी पेस्ट नाही बनवायची, तर ते लागलं पाहिजे खाताना, तर छान लागतं ते. तर ते टाकून घेतलेलं आहे मी. परत एकदा तुम्हाला सांगते, मी जिरं घेतलेलं आहे थोडं, हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. तर जरासं जाडसर वाटून घ्यायचं मिक्सरला, खूप बारीक नाही वाटायचं. तर इथे बघा थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून मी थोडं पाणी टाकून घेत आहे. तर आपलं जसं डोश्याचं बॅटर असतं ना त्याचप्रमाणे आपल्याला बनवायचं आहे मैत्रिणींनो. आणि त्याच्या त्याच्यानंतर आपल्याला थोडासा सोडा टाकायचा आहे, म्हणजे सोड्याने छान आपले डोशांना जाळी पडते. तर मी थोडा हे बघा इथे थोडासा सोडा थोडा टाकायचा आहे चिमटीभर आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. खूप मस्त असा, खूप पौष्टिक असा मुलांच्या टिफिनसाठी आणि आपल्याला पण नाश्त्याला आपण बनवू शकतो. याच्याबरोबर तुम्ही खोबऱ्याची चटणी बनवा किंवा शेंगदाण्याची बनवत असेल तुमच्याकडे, नाहीतर मुलांना सॉसबरोबर चटणीसोबत असंही दिलं तरी मुलं खाणार, खूप छान लागतं. म्हणजे नुसतेही खायला खूप छान आहेत. आणि हिरवे मूग तर तुम्हाला सांगायलाच नको आहे, म्हणजे भरपूर असे पौष्टिक आहे. तर हिरव्या मुगाची उसळ वगैरे मुलं खात नाहीत, नाहीच खाल्ल्या जात. तर ह्या ह्या पद्धतीने मुलांना नाश्ता बनवून द्या या वेगवेगळ्या पद्धतीने. आता समजा ह्याच आपण याच्यावरती वाफेवर जर शिजून घेतलं ते पण छान होतं, ढोकळ्यासारखं तसं पण बनवलं तरी ते पण छान होतं. पण मी डोसे बनवणार आहेत. तर बघा मी झा सगळं मिक्स करून दहा मिनटासाठी ठेवून दिलं होतं मैत्रिणींनो, कारण कसं आपण रवा टाकलेला आहे तर रवा आपला व्यवस्थित फुलला पाहिजे, तर म्हणून आपल्याला सगळं मिक्स करून दहा मिनटासाठी ठेवून द्यायचं आहे. तर इथे मी डोश्याचा तवा ठेवून घेतलेला आहे मैत्रिणींनो.
तर डोशाचा तवा तेल लावून घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तसे जाड पातळ तुम्हाला कसे हवे तसे बनवून घ्या मैत्रिणींनो. तर इथे बघा म्हणजे मी खूप पातळ आणि खूप जाड पण नाही बनवलेले, मीडियम बनवलेले आहे आणि एकदम नरम एकदम सॉफ्ट होतात मैत्रिणींनो. एकदम छान असा भन्नाट नाश्ता तयार होतो मैत्रिणींनो. नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा आणि कसे झाले तुमचे मुगाचे डोसे नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथे बघा मी भाजून घेते, मस्त तेल ला तेल टाकायचं आहे आणि खरपूस मस्त भाजून घ्यायचे मैत्रिणी. तुम्हाला कसे कडक पाहिजे असेल, नरम पाहिजे पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही भाजून घ्या. तर मी ते खूप कडक आणि खूप नरम पण मीडियम असे भाजून घेतलेले, ते लगेच भाजल्या जातात. रवा वगैरे मस्त असा फुलला जातो, तो खूप छान बॅटर तयार होतो मैत्रिणींनो. तर इथे बघा मी आज सकाळी नाश्त्यासाठी आणि टिफिनसाठी पण हे बनवले होते, मस्त झाले, सगळ्यांना आवडले. मैत्रिणींनो व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करायला प्लीज मैत्रिणींनो विसरू नका आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर चॅनलला प्लीज माझ्या सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो. आणि ही रेसिपी माझी कशी वाटली तुम्हाला नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. बघा इथे मी सगळे बनवून घेते आहे.